आई काय बनवते आज?
आज आहे ना बाळा, आपण मसूरच्या डाळीची आमटी करतोय. त्याच्यासाठी आहे ना टोमॅटो, खोबरं, अद्रक आणि लसूण थोड्याशा साहित्यात होते ते आमटी मस्त होते मसूरच्या डाळीची आमटी. हे ना धुवून घेतली डाळ, धुवून टाकून घ्यायचं आता शिजायला आपण. असे कडे एक टोमॅटो टाकून घेऊया त्याच्यात. चव येते आमटीला, म्हणून मी कढईमध्ये शिजवून घेत असते. त्यात कोथिंबीर पण टाकायची, पण कोथिंबीर नाही आहे आता आमच्याकडं. अद्रक, लसूण आणि खोबरं कुटून घेणार आहेत आपण बारीक. डाळ शिजते तोपर्यंत आपण हे कुटून घेऊयात. खोबरं, लसूण आणि अद्रक हे कुटून घेऊयात तीन साहित्य. ते ना लसूण, अद्रक, थोडंसं मीठ टाकून घेऊयात कुटताना. हे ना बारीक करून घेऊयात आपण. असं बारीक करायचं, असं नाही का बगऱ्या बगऱ्या नाही, असं लय बारीक बी नाही आणि लय मोठं पण नाही, थोडक्यात आबडधोबड. डाळ शिजते ना तोपर्यंत आपण ही भाजी नीट करून घेऊ. त्या ही चवळीची भाजी आहे, ही नीट करून घेऊ. ही मिठातली बनवूयात आपण फक्त सुकी भाजी. मस्त बारीक शिजवायची तिला असं, म्हणजे बारीक.
एवढी भाजी दिसते का नाही नीट करून? ही शिजून भाजी एव-, एवढी एवढीशीच होते, थोडीशीच नाही का अशी आहे ना. त्याच्यात ओतून घेऊयात आपण. हे अद्रक लसूण नाही का खोबरं फुकलेलं हे टाकून घेऊयात आपण. मस्त तळू द्यायचं ह्याला. ना कढीपत्ता घेऊन धुवून घेतलेला आहे, टाकून घेऊयात ह्याच्यात. ह्यात ना हळद टाकून घेऊयात. हे काळा मसाला गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाणी टाकायचं कधी पण डाळीत, गार पाणी नाही टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. पहिलं पण टाकलं होतं कुटताना.
तुम्हाला बघा एकदम कस्टमर लागत नाही.
थोडंसं पाणी टाकूयात आपण, थोडंसं फक्त ना वाफेवर शिजवायची भाजी, जास्त नाही शिजवायची ह्याला. लगेच शिजते, हिला जास्त वेळ नाही लागत. नुसती वाफवून घ्यायची आपल्याला ह्याला. म्हणजे तोपर्यंत लसूण आणि मीठ थोडंसं, थोडंसं मीठ बारीक करून घेऊ. हे ठेवलं. हा भाजी पण मस्त शिजली आता. हे ना आपण त्याला धुवून पिळून घेऊया त्या भाजीला. असं ही भाजी आहे ना अशी करून फोडून घेऊयात आपण. आणि हे लसूण कुटलेलं आहे ना ह्या भाजीला लावून घेऊ. ह्याला मिठाची भाजी म्हणतात, मिठातली नुसते. ह्याला तिखट चटणी वगैरे काहीच नाही टाकायची. थोडंसंच तेल टाकून घेतले, कारण भाजी थोडीशीच आहे ना, त्यासाठी थोडंसं एक अर्धी पळीच तेल टाकून घेतले. आणि हे त्याच्यात असं टाकून घेऊ.
हो गया.
आणि त्याच्यात काढून घेऊयात बाउलमध्ये. ही मिठाची भाजी आहे, अशी करायची मिठाची भाजी, खूप छान लागते चपातीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते खायला.